हे सर्व राहेरी गावचे शेतकरी आहेत आणि राहेरी गाव हे रेशीम कोशाच्या शेतीपासून कोट्याधीश झालेलं गाव आहे. तर मामा आता सांगत होते की रेशीम शेतीपासून आमचे ह्यांचे जे कोश विक रेशीम कोश विकतात, तर वर्षाचं ह्यांचे जे पैसे येतात विक्रीतून ते साधारणतः दीड ते दोन कोटी रुपये येतात. बरोबर आहे मामा?
हम्म.
दीड ते दोन कोटी रुपये वर्षाला वर्षाला फार चांगल्या पद्धतीने रेशीम शेती इथे केली जाते.
वर्षाला.
ही रेशीम शेती कशी केली जाते याची माहिती आपण गावकऱ्याकडूनच, संबंधित शेतकऱ्याकडूनच घेणार आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
तुमचं राहेरी ही गेवराई म्हणजे तालुक्यामध्ये गाव आहे, गेवराईमध्ये, गेवराई तालुका आहे तुमचा आणि जिल्हा बीड.
गेवराई तालुका, बीड जिल्हा. जी बीड.
तर आता ही जी रेशीम शेती आहे त्याच्यामध्ये ही सध्या किती म्हणजे एकरवर असेल आणि किती शेड आहे तुमच्याकडे?
आमच्याकडे जवळपास पावणे दोनशे शेड आहे गावामध्ये आणि चारशे ते साडेचारशे एकरच्या आसपास लागवड आहे क्षेत्र.
हां, बापरे, बरं, एवढी एवढे एकर आहे.
एवढं म्हणजे
आ बरं, आता मला ही तुमचा गोदाकाठचा पट्टा आहे, म्हणजे तुम्ही एकदम म्हणजे बागायतदार शेत आहे शेतकरी सगळे, म्हणजे ऊसाचा पट्टा आहे
हां हां बागायतदार पूर्ण शंभर टक्के बागायती क्षेत्र आहे.
बागाय. मग मला आश्चर्य असंच वाटतंय, तुमच्याकडे मी येताना पाहिलं की ऊस किंवा कापूस ही दोनच पिकं दिसली मला, आणि असं असून सुद्धा तुम्ही रेशीम शेतीकडे वळले, याचं फार आश्चर्य आहे. का कशामुळे वळले तुम्ही? आता ऊसामध्ये किती पैसे होत असतील तुमचे किंवा कापसामध्ये किती होत असतील, ह्याच्यामध्ये किती होतात एकरी?
याच्यामध्ये आता थोडेसे रेट कमी असल्यामुळं एकरी दोन ते सव्वा दोन लाखाच्या आसपास होतात आता. पण याच्या अगोदरचा पिरियड जो होता तो तीन साडेतीन लाखापर्यंत याचं उत्पन्न होतं एकरी.
एकरी? बापरे,
आता थोडेसे रेट कमी आल्यामुळं थोडेसे हा कमी जास्त होतं, पण एवढे रेट कमी कधी नाही झाले.
हा ते कमी जास्त होतं ते. बरं, आता समजा आता तुमचे अडीच लाख रुपये आहेत, तुम्ही साडेतीन लाखापर्यंत पैसे जाता म्हणले, समजा अडीच लाख रुपये गृहीत धरू, हे तुम्हाला पैसे आले, पण खर्च होत असेल ना काय?
हा खर्च होतो ना, खर्च एक लाखाच्या आसपास खर्च होतो, लाखाच्या आसपास खर्च होतो.
किती होत असेल? लाखाच्या आसपास होतो. आणि वर्षातून किती बॅचेस होतात त्याच्या?
वर्षात चार बॅचेस होतात. खूपच कष्टाळू शेतकरी असला तर पाच बी बॅच होतात, पाच बी बॅच होतात.
पाच बी बॅच होतात. बरं, आणि आता मला कापसाचं आणि ऊसाचं गणित सांगा, म्हणजे मला कळेल की तुम्ही ह्याच्याकडे का वळले ते.
कापसाचं उत्पन्न हे वर्षाला तुम्हाला एक वेळेस येतं आणि याचं महिन्याला उत्पन्न याचं.
हां, बर.
जर एका शेतकऱ्याने एका शेड खाली अडीच एकर लावलं तर सव्वा सव्वा एकर मध्ये त्याच्या मस्त बॅच चालतात. एका महिन्यात सव्वा एकर, एका महिन्यात सव्वा एकर.
बर बर,
दोन महिने राहिलेला पंधरा दिवस ते वीस दिवस एम टी काळ जातो, गॅप पडतो, परत त्याचे बॅचला बॅच सुरू राहते.
गॅप, बर,
हे दर महिन्याला एक नोकरीदारावानी उत्पन्न मिळतं आणि कॉटनचं इतर पिकाचं वर्षाला एकदाच उत्पन्न मिळेल तुम्हाला.
हो, पण किती मिळतं?
वर्षाला कॉटनचं लय झालं तर पस्तीस ते चाळीस हजाराच्या आसपास एकरी.
एकरी उत्प खर्च जाऊन
नाही, खर्च त्यामध्ये झाला
त्यामध्ये खर्च आला. आणि ऊसाचं
चाळीस हजार पन्नास हजार. आणि ऊसाचं पण, ऊसाचं आता ॲव्हरेज थोडं कमी झालेलं आहे, तीस टनापर्यंत एक साठ एक हजारापर्यंत जातं, साठ सत्तर हजारापर्यंत एकरी वजा खर्च.
एकरी, त्यात वजा खर्च. बर. परत ह्या तुमच्या गावामध्ये ऊसाचा पट्टा म्हणल्यानंतर तुतीला तो लोक जरा थोडं हलकं समजतात, मग कसं काय म्हणजे मोर्चा इकडे कसं काय वळला तुमच्याकडे?
हा हा दोन हजार पंधरा साली आम्ही सातत्यानं फिरत असल्यामुळं आम्हाला काहीतरी नवीन करायचं होतं या शेतीमध्ये.
बर.
पण नवीन काय करावं, आम दत्ता पाटील फलके आणि मी सातत्याने सोबतच होतो, कारण आमची चर्चा व्हायची किंवा आपण काहीतरी नवीन पीक एखादा शोधू आणि ते करू.
हां. बर.
तर वडगाव ढोक या ठिकाणी रेशीम शेती अगोदर लावलेली होती आमच्या बी अगोदर.
हं, हं,
तर तिथं आम्ही त्यांना भेटलो शेतकऱ्याला, त्यांच्याकडून विचारपूस केली तर ते आम्हाला बरं वाटलं थोडं.
हं, हं,
त्यांनी सांगितलं त्यांचं उत्पन्न, महिन्याचं उत्पन्न सांगितलं. मग आम्ही पहिलं पारंपरिक पीक म्हणजे ऊस होता आमचं, एकमेव ऊसाचं पीक.
हं, हं.
मग ऊसाच्या पिकाला थोडा फाटा देत आम्ही एक एक एकर दत्ता पाटलांनी आणि मी दोघांनीच हा आम्ही एक एक एकर दोन हजार पंधरा साली लागवड केली.
हां हां हां.
तर उत्पन्न खूप छान होत दिसू लागलं आम्हाला. महिन्याला बॅचेस निघायच्या आणि आम्ही रामनगरला घेऊन जायचो.
पण
त्यावेळेस महाराष्ट्रात कुठेही मार्केट नव्हतं, कर्नाटक बेंगलोरला.
बर, कर्नाटक बेंगलोरजवळ. हं. बर.
तर उत्पन्नही त्यावेळेस रेट खूप होते, जवळपास सहाशे सातशे पर्यंत रेट होते उत्पन्न हा किलोचे.
किलोचे. हं,
आणि उत्पन्न खूप असल्यामुळं मग आम्ही लागवड करीत गेलो, परत वाढीत गेलो लागवडी आमच्या. परत आम्ही गावातल्या शेतकऱ्याचे ग्रुप तयार केले, नऊ नऊचे काही ग्रुप झाले ना, आता तर पंचवीस पन्नास शेतकऱ्याचे ग्रुप सुरू आहे गावामध्ये.
हं,
आणि त्या माध्यमातून लागवड वाढत गेली आणि शेतकऱ्याचं आर्थिक उत्पन्नही वाढत गेलं.
हं.
त्या पहिल्या काळामध्ये आम्ही शेतकऱ्याला खूप रिस्पॉन्स द्यायचो, तुम्ही लावा याचं उत्पन्न चांगलं आहे, पण तरी शेतकरी तयार होत नव्हते. आणि आता
पण सर नाही, सुरुवातीला लागवड केली तेव्हा शेतकऱ्याचा काय होता, म्हणजे लोक काय म्हणत होते?
शेतकरी आम्हाला हसायचे, शेतकरी म्हणायचे काय खरं यांचं, यांचं काय होतंय का नाही, दोन अडीच वर्षात बघू हे काय करतेत, बंद करतेत का काय करतेत यांचं.
हं, हं,
आमच्या घरातलेच आम्हाला नाव ठेवायचे, शेडला खर्चा, ते म्हणले काय खरंय आळ्याचं, म्हणले आळ्या आणतेत सांभाळतेत.
हं, हं, हं. बर.
पण त्यानंतर आमच्या पट्ट्या पाहून त्यांचा विश्वास वाढत गेला. आम्ही आले की तिथून बेंगलोरून आले की आले की लगे पट्ट्या बघायचे आमच्या, किती येतात काय येतात, किती लाख रुपये यायचे.
हां हां हां.
दीड लाख, अडीच लाख, तीन लाखापर्यंत रामनगरहून पेमेंट आणलं आम्ही, ते बी कॅश पेमेंट,
बापरे बापरे.
माल विकणं आणि कॅश पेमेंट घेऊन रिटर्न.
बर.
पण एक अंतर जास्त आहे, नऊशे किलोमीटरचा रन आहे, रिस्क आहे.
पण आता आता कुठे विकताय?
आता जालना, जालना आणि बीड
म्हणजे आता मार्केट पंच मार्केट कमिटीने हे केलंय तिथं खरेदी.
मार्केट कमिटीने हे केलं. आणि आमच्या गावातून दररोज एक पिकअप, दोन पिकअप, एक एक दिवशी दोन पिकअप जाते, एक एक दिवशी एक जातो. आणि आमचे व्यापाऱ्याशी संपर्क आहेत खूप, आम्ही इथून बी गाड्या लोड करून देतो रामनगर गावातून बी.
बर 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 बर.
व्यापाऱ्याशी संबंध असल्यामुळं ते खात्यावर आमच्या पेमेंट टाकतात, खात्यावर पेमेंट टाकले की आम्ही इथून त्यांना माप करून गाडी भरून देतो.
हां. बर.
या पद्धतीनं पूर्ण रेशीम शेती सुरू आहे राहेरीमध्ये.
तुमच्याकडे किती, तुम्ही सगळ्यात जुने शेतकरी, हां, तुमचं पाहून तुमचं गाव ह्या तुमच्या दोघाकडे पाहून दोघाकडे पाहून गावकरी आता वाढले ते.
जुने शेतकरी दोघा वाढले.
तुमच्याकडे किती रे तुती
साडेसात एकर रेशीम आहे माझ्याकडे आणि तीन शेड आहेत.
तुती लागवड
साडेसात एकर तुती लागवड आणि तीन शेड आहेत.
साडेसात एकर तुती लागवड आणि ती तीन शेड आहे. मग तुम्हाला वर्षाचा काठी किती तुमचं आर्थिक गणित कसं आहे किती?
हम्म. आर्थिक गणित आता सध्या थोडंसं रेटच्या हिशोबाने कमी आलं, याच्या अगोदर जास्त होतं, तरी एक अठरा ते वीस लाखाच्या आसपास जातो वर्षाकाठी साडेसात एकर मध्ये.
बरं, असू द्या ना, तरी अंदाज किती होता साडेसात एकरमध्ये? बर,
आता आम्ही कसं आहे थोडं गड्याकून करून घेतो, आम्हाला आम्ही दोघंच नवरा बायको, मुलं शिकतात त्यामुळं आणि आमचं वय बी झाल्यामुळं थोडंसं आता जे नव्या हुरारीनं थोडं यंग पिढी याच्यात उतरलेली त्यांना आमच्यापेक्षा ॲव्हरेज वाढतं येतं.
हां, बरं
ज्यांच्या नवीन लागवडी आहेत त्यांना शंभर टक्के ए प्लसचाच माल निघतो आणि आउट ऑफ ॲव्हरेज निघतो.
हा, यायचं नाही.
मी आज नऊ वर्षाचा शेतकरी असताना मी काल सोम कालच्या सोमवारी बॅच विकून आलो, दीडशे अंड्याला एक क्विंटल पंचेचाळीस किलो माल विकून आलो. पैकीच्या पैकीला पाच किलो कमी पडला, त्याच्यात डागी तीन किलो आहे,
बर, म्हणजे साधारणतः शंभर अंडी पुंजाला शंभर किलो
म्हणजे पंचवीस नाही.
शंभरच किलो माल आणि त्याही पेक्षा पुढे जाते शेतकरी.
शंभर किलो. बर बर.
हम्म.
काका, तुमचं नाव काय?
अं, दत्ता साहेबराव फलके.
तुमच्याकडे किती तुतीची लागवड?
अं, चार एकर लागवड आहे.
चार. कधीपासून करताय?
हम्म, दोन हजार पंधरापासून.
दोन हजार पंधरापासून. आणि शेड किती इथं?
शेड अं, दोन आहेत.
काय साईज काय शेडची?
शेडची स चोवीस बाय साठ फूट.
बावीस साठ
चोवीस बाय साठ फूट.
हम्म.
बर. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला किती वार्षिक किती उत्पन्न होत आहे? किती अंडीपुंजे काढता तुम्ही वर्षाला?
वर्ष अं, वर्षाचं नाही, पण महिन्याला समजा अं, दोनशेच्या आसपास घेतो.
काय दोनशे अंडीपुंजे
हा,
महिन्यात
महिन्याला?
महिन्याला
आणि किती बॅचेस?
महिन्याला
नाही, किती बॅच वर्षातून किती पिकं निघतात?
बॅच आठ बॅच निघतात, दोन शेड असल्यामुळं आठ आठ हा हा
दोन शेड असल्यामुळे आठ बॅच निघतात.
हा,
आता काय भाव चालू आहे सध्या?
सध्या साडेचारशेच्या आसपास, चारशे साडेचारशे.
सध्या एक साडेचारशे, चारशेच्या पुढंच आहे.
साडेचारशेच्या आसपास आहे.
हम्म.
आणि पाठीमागे भाव वाढले होते त्यावेळेस किती झाले ते?
त्यावेळेस आठशे रुपये होता,
आठशे.
आठशे रुपये.
आज दोन वर्षी आठशे होता, गेल्या वर्षी सातशे होता हायेस्ट.
हा, आत
हां हां,
हम्म
आत्ता कमी आलेत भाव.
आता कमी आले ते.
आता कमी आहे. हम्म
हम्म.
बर. आता तुमच्या जमीन किती तुम्हाला?
जमीन आहे सतरा एकर.
सतरा एकर.
हम्म.
त्यापैकी तुमची चार एकर रेशीम शेती आहे तुमची.
रेशीम.
ज्ञानेश्वर नंतर राहणार राहेरी, तालुका गेवराई, जिल्हा बीड.
काय किती एकर आहे काय?
मी दोन हजार सतरापासून रेशीम करतोय. माझ्यापाशी दोन शेड येतं, स एक बावीस बाय साठचं एक आहे आणि एक सव्वीस बाय साठचं एक आहे, असे दोन शेड येतं.
हां हां,
नाही नाही तरी वर्षाला दोन एक लाख रुपये, न- महिन्याला दोन लाख रुपये सहजच येतातच.
वर्षाची.
वर्षाला जवळपास नाही म्हणलं तर पंधरा सोळा लाख रुपये पूर्ण खर्च जाता
हां,
आम्ही वर्षभर पिकं घेतो याची, एकही महिना गॅप ठेवत नाही त्याच्यामध्ये.
निघतात.
फक्त या आळीला पोषक वातावरण हे थंडीमध्ये आहे.
पाणी.
बर.
हम्म.
थोडंसं जुलै, जून, जुलै, ऑगस्ट पासून थोडासा रिस्की पिरियड आहे. ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबर हे थोडं रिस्की पिरियड आहे. थोडं आळ्याला थोडंसं रोगराईचं प्रमाण, जे काळजी घेते त्यांना काही होत नाही, पण जे शेतकरी काळजी घेत नाहीत किंवा चॉकी जर चांगली नाही आली एखाद्या चॉकी सेंटरची, तर एखाद्या वेळेस थोडंसं ग्लासरी फ्लॅचरीला थोडंसं रोग, हा याच्यामध्ये थोडं रोगाचं प्रमाण.
बर. हं. रोग.
आणि दोन हजार एकवीस पर्यंत आमच्या गावात ग्ला कसलाच रोग नव्हता.
हं.
तुमची ग्लासरी नाही, फ्लॅचरी नाही, आम्हाला रोगच माहित नव्हते या आळीला काय. दोन हजार एकवीस पर्यंत, पंधरा ते एकवीस.
हं. हं.
पण एकवीस पासून ही उजी माशी आली, ग्लॅसरी आली, फ्लॅचरी आली, अनेक रोगाला समस्याला नसता ह्या झाडावर बी कोणताच फवारा घेत नव्हतो अगोदर.
बरं.
आता याच्यावर बी फवारे घ्यावा लागायला लागले.
बर.
थ्रिपचा अटॅक आहे, याच्यावर कोळी रोगाचा अटॅक आहे.
हां. आधी फवारणी घेत नव्हते.
अगोदर कसलीच फवारणी नाही.
आता तुमची पहिली बॅच कधी सुरू होते?
पहिली बॅच आमची जूनला सुरू होती, तर ती आम्ही एक पंधरा ते वीस जूनच्या आसपास घेतो, एक पावसाचा अंदाज करून.
हां. हां.
पाऊस जर थोडाफार पडला तर वातावरण थोडं थंड होतं, थंड झाल्यानंतर थोडी बॅच चांगली निघते.
हां. हां. बर.
पंधरा ते वीसला आपल्या शेडवर अंडे आले तर ते जवळपास जुलैमध्ये विकायला माल येत होते.
बरं. आणि आता किती क- कधीपर्यंत चालतं हे तुम्ही?
हे मे पर्यंत, मेचा महिना गॅप पडतो, एप्रिल पर्यंत फुल चालतं.
एप्रिलपर्यंत.
एप्रिल पर्यंत मे गॅप एका शेडला पंधरा दिवसाचा
मध्ये गॅप गॅप किती दिवसाचा? नाही नाही, पंधरा दिवसाचा दोन क्रॉपमधलं, परंतु उन्हाळ्यामध्ये चालू नसतं ना?
क्रॉपमध्ये. हा, उन्हाळ्यामध्ये फक्त एक महिना सोडतो, ते वारं कावदान असतं, लाईट नसते, त्यामुळं फक्त मे महिना महिना गॅप टाकतो एकच. एप एप्रिल महिन्यात किती हीट असली तरी घेतो आम्ही, कारण आम्ही थंड करतो पूर्ण शेड.
बरं. काय करता थंड करायचं?
ते थंड करण्याकरता आम्ही सौर ऊर्जावरती त्या छोट्या मोटर लावलेल्या आहेत त्याच्यावरती,
हां.
स्प्रिंकलर.
त्या मोटरवर आम्ही स्प्रिंकलर किंवा रेन पाईप टाकतो वर पत्रावर. ते पत्र्यावरलं पाणी साडीमार्फत नेटवर घेतो, म्हणजे ते पूर्ण एसी सारखं शेड होतं, पूर्ण थंड राहतं, बिलकुल तीसच्या पुढं टेम्परेचर जातच नाही.
बर. हां. बर बर. बर.
अठ्ठावीस एकोणतीस तीस, अठ्ठावीस एकोणतीस तीसच्या आसपास.
बर.
आणि हे साईडनं झाडं वगैरे लावले त्याचाही फायदा होतो, टेम्परेचर कमी होतं.
बरं बरं, टेम्परेचर कमी व्हायला. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
आत्माराम परसराम लाड.
तुम्ही आता ऊसावाले शेतकरी इथं आणि ऊस वाहतुकीचा धंदा तुम्ही ट्रॅक्टरचा करत होता.
हा हा. हो, ट्रॅक्टर होतं माझ्याकडं.
हा ट्रॅक्टर होतं, मग ही बंद करून सगळं इकडं कसं काय वळले तुम्ही?
हो. ट्रॅक्टरचं ते तोडीमध्ये ड्रायव्हर कडून इकडून तिकडून परवडा ना, मग त्याच्यामुळं रेशीम शेतीमध्ये घुसलो होतो आम्ही.
हां. कधीपासून येतं?
तीन वर्ष झाले याला.
तीन वर्ष झाले. किती एकर येत होती?
हो, तीन एकर आहे.
तीन एकर. आणि शेड किती येतं?
अं, म्हणजे तशी आता पाच झाली, ती आता आली बॅच उद्याच्या पा- हो, पाच एकर.
पाच एकर येत होती. आणि शेड किती येतं?
दोन.
दोन शेड आहेत.
हो हो.
आता तुमचं ही पीक निघालं एक, ही आता तुमची जी चंद्रिका आहे, ही चंद्रिकाला माल काढणं सुरू आहे.
हो हो. हो हो. हो हो.
ही किती अंडीपुंजाची बॅच होती? ही दोनशे अंडीपुंजाची होती बॅच.
दोनशे. हो हो.
आणि आता तुम्ही जी कोष काढले ते ती किती किलो भरते साधारणतः?
हा. हे दोन क्विंटल भरायलाच पाहिजे.
सगळं दोन क्विंटल.
हो हो. हो.
आणि आता सध्या भाव काय चालू आहे?
आता चारशे साडेचारशे म्हणतात समजा.
चारशे. किती पैसे होतील आता?
आता बघा साडेचारशे किती होते, ऐंशी
हां,
नव्वद हजार रुपये
नव्वद हजार रुपये होते.
ऐंशी नव्वद हजार रुपये होतात.
हो हो.
किती महिन्यामध्ये?
हे दोन अडीच महिन्यात.
अडीच महिन्यात.
अडीच महिन्यामध्ये.
हो.